नमस्कार, Scholarship Mitra प्लॅटफॉर्मवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. T R T I BARTI Sarthi Mahajyoti अशा विविध स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून पोलीस भरती, एस एस सी बँकिंग, राज्यसेवा, U P S C Delhi, U P S C Maharashtra अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी दिल्या जाणाऱ्या स्कॉलरशिप परीक्षांच्या माहितीसाठी तयार झालेलं महाराष्ट्रातील एकमेव आणि सर्वोत्तम यूट्यूब चॅनल Scholarship मित्रावरती आपल्या सगळ्यांचं स्वागत. या ठिकाणी तुम्हाला खात्रीशीर आणि अचूक माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत मिळणार आहे. प्रत्येकाने ही चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना ही लिंक शेअर करा. काल आपण एक व्हिडिओ केला होता एम पी एस सी गट ब गट क जी कॉमन एंट्रन्स टेस्ट होते, ज्या टेस्टच्या माध्यमातून जे मेरिट लागतं त्यानुसार मुलांना लाभार्थी निवड केली जाते. तर तो आपण गट ब गट कचा अभ्यासक्रम काल घेतला. आज सकाळी आपण राज्यसेवेचा अभ्यासक्रम घेतला, मुलांच्या कमेंट त्या खाली आल्या. त्यानंतर बँकिंगचा व्हिडिओ आपण पोस्ट केला. आता खाली मुल मुलांच्या कमेंट्स आहेत की यू पी एस सीचा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती कशी होती कॉमन एंट्रन्स टेस्टची, ते आम्हाला सांगा. तर आज आपण तो व्हिडिओ घेऊन आलोय. केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सीसाठी <clears throat> स्पर्धा परीक्षा मोफत प्रशिक्षण T R T I BARTI Sarthi Mahajyoti, doctor Babasaheb Ambedkar संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, तसेच छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था टी आर टी आय आणि महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती या स्वायत्त संस्थांच्या माध्यमातून विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं निश्चित करण्यात आलेल्या सर्वकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता ऑनलाईन स्वरूपात सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट घेतली जाते. तर त्या टेस्टचा अभ्यासक्रम आपण बघूया. मित्रांनो, तुमचा जो पेपर असणार आहे तो शंभर प्रश्नांचा ऑब्जेक्टिव्ह बेस्ड पेपर असणार आहे. प्रश्नांची भाषा लँग्वेज असणार आहे इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर असणार आहे, त्यामुळे काही अडचण नाही तुम्हाला. शंभर मार्कांचा पेपर असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही पेपरला गेल्यानंतर शंभरच्या शंभर प्रश्न अटेम्प्ट करून या, कारण हा पेपर निगेटिव्ह मार्किंग या पेपरला नाही आहे. त्यानंतर याला टाईम जो असणार आहे तो दोन तासांचा वेळ असणार आहे. राज्यसेवेचाही पेपर त्यालाही दोन तास वेळ होता आणि तुमचा यू पी एस सीच्या पेपरलाही दोन तास वेळ आहे. प्रश्न शंभरच असणार आहेत, ऑब्जेक्टिव्ह टाईप पेपर असणार आहे आणि शंभर मार्क असणार आहे. आता आपण बघूया सिलेबस म्हणजे अभ्यासक्रम काय काय आहे. पहिला असणार आहे current events, national and international importance, चालू घडामोडीचा हा पार्ट आहे. त्यानंतर history of India and Indian national movement, नंतर असणार आहे Indian and world geography, physical, social, economic geography of India and the world. म्हणजे जो राज्यसेवेला सिलेबस होता तो एक्झॅक्ट सेम तुम्हाला पण दिलेला आहे. Indian polity and governance, constitution, political system, Panchayat Raj, public policy, right issues. त्यानंतर असणार इकॉनॉमिक्स म्हणजे तुमचा अर्थशास्त्राचा part, economic and social development, sustainable development, poverty, inclusion, demographics, social sector initiative. म्हणजे जो प्रिलिमचा तुमचा सिलेबस आहे त्यातलेच बरेचसे पॉईंट इथे त्यांनी दिलेले आहेत. General issues of environmental ecology, biodiversity and climate change that do not require subject specialization. आणि जनरल सायन्स, फिजिक्स, केमिस्ट्रीमध्ये जास्त क्वेश्चन आहेत, बाकीचे तुमचे आहेतच, बायोलॉजी, बॉटनीवर त्याच्यावर पण क्वेश्चन असणार आहे, कमी असणार आहे. तर हे हा सगळा तुमचा सिलेबस असणार आहे. शंभर क्वेश्चन असणार आहेत मित्रांनो, शंभर मार्क असणार आहेत.
दोन तास तुमचा टाईम असणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग बिलकुल नाही. तर सगळ्यांनी हा सिलेबस बघून घ्या, तुमचा तुम्ही अभ्यासक्रम अभ्यास पण पूर्ण करून घ्या. लवकरच नवीन भरती सुरू होते, कारण मागच्या ज्या बॅचेस आहेत त्या पोलीस भरती असेल किंवा सहा महिन्यांच्या बॅचेस संपलेल्या आहेत, ज्या अकरा महिन्यांच्या होत्या त्या अजून सुरू आहेत, पण तुम्ही तो अभ्यासक्रम पूर्ण बघून घ्या. त्यानंतर नवीन भरतीची माहिती मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी आम्ही गुगल फॉर्म बनवला आहे. हा गुगल फॉर्म जी जी मुलं इच्छुक आहेत त्या प्रत्येकाने हा गुगल फॉर्म भरून द्या. नवीन फॉर्म सुरू कधी होतील, अर्ज कसे करावे, डॉक्युमेंट्स कोणते लागतील, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत याची माहिती आम्ही मुलांना देणार आहोत. तुम्हालाही तशी माहिती हवी असेल तर प्रत्येकाने व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा आणि हा गुगल फॉर्म भरून द्या. त्यानंतर हे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल प्रत्येकाने सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही लिंक शेअर करा, कारण याच चॅनलवरती महाराष्ट्रातलं एकमेव यूट्यूब चॅनल आहे ज्यावरती फक्त T R T I BARTI SARTHI MAHAJYOTI आणि नव्यानं सुरू होणारे अमृत असेल, आर टी असेल, मार्टी असेल अशा विविध स्वायत्त संस्थांच्या स्कॉलरशिपच्या एक्झामची माहिती आम्ही इथं देणार आहोत. तर प्रत्येकाने हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर महाराष्ट्रातील गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या माध्यमातून मदत करणाऱ्या सर्व शासकीय संस्थांचे व महाराष्ट्र शासनाचे जाहीर आभार. ज्यांनी आपल्यासाठी एवढं केलं त्यांचा आभार मानणं आपलं कर्तव्य आहे. आपल्या अतुलनीय योगदानामुळे सामाजिक समतोल साधत नव महाराष्ट्र निश्चित घडेल. Thank you. T R T I BARTI SARTHI MAHAJYOTI. धन्यवाद.